देश व राज्यातील विविध महत्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार लाईव्ह लाईक व सबस्क्राईब धन्यवाद दोन दिवसापूर्वी पूर्वी मध्ये सभा झाली त्यावेळी मनोज दादांनी सांगितलं की मी पाडा बनणार नाही निवडून आणा बनणार नाही आणि जे बॉन्ड करून देतील त्यांना आपण पाठिंबा देऊ आता परत दादा म्हणताय की अपक्ष जे बॉन्ड करून देत आहे ते बॉन्ड घेऊ नका बॉन्ड काही कामाचे नाही अपक्षाला पाडा आतापर्यंत म्हणत होते भाजपला पाडा मी ज्याला सांगेन त्याला पाडा आता म्हणताय अपक्षाला पाडा दादा नेमकं आमचं काय चुकलं आम्ही प्रामाणिकपणे तुमच्यासोबत राहिलो आम्ही चार वर्षापासून या मतदारसंघात या ठिकाणी काम करतोय आम्ही ज्या ज्यावेळी तुम्ही बोलवलं त्या त्यावेळी त्या आलो आणि तुम्ही आम्हाला पाडायचे आदेश देत आहेत तर तुमच्यामध्ये आम्ही आम्हाला स्वतःला बघतो आणि मागच्या वेळी जेव्हा उभं राहिलो तेव्हा सुद्धा आपण पाठिंबा दिला नाही पण समाजाच्या जोरावर चांगलं मतदान पडलं एकोणतीस हजार मतदान जवळपास या फुलंबरी तालुक्यामध्ये आम्हाला पडलं आणि आता सुद्धा तुम्ही सांगितलं की अपक्ष जे बॉन्ड करून देत आहेत त्यांना पाडा नेमकं आमचं काय चुकलं आम्ही गरीब आमच्याकडे पैसे नाहीये करोडपतीची अवलाद आम्ही नाहीये म्हणून आम्ही इलेक्शन लढू शकत नाहीये का चार वर्षापासून जे गुन्हे घेतले जे काम केलं ते आज सगळे वयाला गेले तुम्ही सभा सुद्धा या फुलंब्री तालुक्यात घेणार आहे असं देखील कळलं दादा तुमच्या विरोधात जात नाही समाजाच्या विरोधात जात नाही मात्र नेमका आम्ही चळवळतून काय सिद्ध करतो आहोत आरक्षण देखील भेटत नाहीये मग लढून आरक्षण मिळणार नसेल तर आम्ही पुन्हा फाशाच घ्यायच्या आहेत का हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय पुलंब्री तालुक्यातील व तशीच महाराष्ट्रातील तमाम मराठा समाजाला विनंती आहे की आम्ही इलेक्शनला फॉर्म ठेवला बॉन्ड करून दिला लढतो म्हणून सांगितलं तर दादांचं म्हणणं आहे अपक्षाला सुद्धा पाडा तर सरळ सरळ नेमकं मतदान कोणाला करायचं हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय ज्यावेळी दादांनी फोन केले मागच्या वेळी भेटायला गेलो नाही मात्र यावेळी दोन तीन वेळी दादाला भेटायला गेलो अजूनही दादाला भेटायला जातोय तो समाज म्हणून नव्हे तर शेतकऱ्याच्या अठरा पकड जात्याच्या समस्या म्हणून या ठिकाणी उभा राहतोय तरी देखील आम्हाला पाडण्याचा आदेश या ठिकाणून घेते लाज या गोष्टीची वाटतेय प्रहारचे सन्मान्य बच चुक सांगितलं दादा म्हणले मी पाडणार नाही निवडून आणणार नाही तरी देखील आता अपक्षाला पाडायचा आदेश दिला काल झालं आज सकाळी झालं दुपारी पुन्हा तेच झालं पण आता नेमकं करायचं काय गुलाल आम्हाला लागणार नाही आहे हे कळून चुकताय दादाच्या समाजाच्या विरोधात आम्ही जात नाही आमचं काम प्रामाणिक आहे आम्ही भूमिकेशी प्रामाणिक राहतो भूमिका बदलत नाही नेमकं घोडं कुठं पेंट खात हे कळायला मार्ग नाही दादा तुमच्या पाया पडतो तुम्हाला भेटायला येतो नेमका असं का का आमच्या सोबत होत आज सगळे लोक नारळ आम्ही आणून ठेवले एक लाख भर रुपयाच्या पॉम्पलेट या ठिकाणी छापून ठेवले आणि तुम्ही अपक्षाला पाडण्याचा आदेश दिला हा धक्कादायक आदेश आमच्यासाठी आहे तुम्ही सांगाल तर आम्ही जीव द्यायला तयार आहे मुंडका तुमच्या पायथ्यावर ठेवायला तयार आहे मात्र असे आदेश देऊन आमचं आयुष्य उद्ध्वस्त होण्याचं काम या ठिकाणी आहे समाज म्हणून एक आम्ही काम शेतकऱ्याचे प्रश्न अठरा पकड जातीचे प्रश्न मागच्या दीड वर्षापासून दादा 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 शेतकरी बाजूला ठेवले सगळे प्रश्न समाजाच्या बाजूला ठेवले आणि आज दादाचा आदेश लोकसभेला येतो याला ये पाडा विधानसभेला पुन्हा तोच आदेश येतो याला पाडा नेमका आमची काय चुकी झाली आम्ही पैसा कमवल नाही आम्ही मॅनेज झालं नाही हीच आमची चुकी आहे असं कुठतरी आज वाटायला लागलंय आणि म्हणून आज प्रचाराचा नारा फोडायचा आम्ही थांबवलाय मी या ठिकाणी या इलेक्शन मधून माघार घेतोय सर्व महाराष्ट्राच्या फुलंबरीच्या जनतेला विनंती आहे तुम्हाला कुणाला मतदान द्यायचं द्या पाण्याला मतदान देऊ नका मी या निवडणुकीतून माघार घेतोय कारण मला माहितीये मी निवडून येत नाही दादा जर विरोधात असेल तर समाज विरोधात असेल तर मी निवडून येत नाही सगळ्या समाजाला अंगावर घेतलं सगळ्या समाजाला घोडे लावले गाड्या फोड्या काय काय कुटाने केले आणि समाज पुन्हा विरोधात जात असेल तर आम्हाला इलेक्शन नको अशा हजार आमदार समाजासाठी आम्ही सोडून द्यायला तयार आहे मात्र आमचं काय चुकलंय हा प्रश्न आयुष्यभर आम्हाला खात आपल्या हक्काचे पत्रकार टाइम्स न्यूज चॅनेल ला सबस्क्राईब करा धन्यवाद